नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra 24 तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी. ज्ञानगंगा गोदावरीच्या तीरी 14 वर्ष वास्तव्य 178व्या योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह प्रसंगी गुरुवर्य महंत पीठाधीश हिंदू धर्म रक्षक हभप रामगिरी महाराज यांचे उद्गार. गंगागिरी महाराज 178वा सप्ताह पुष्प पाहिले लाखो भाविकांची उपस्थिती. वैजापूर तालुक्यातील सप्तकृषी देवगाव शनी चेंडूफळ पाजाठाण आवलगाव हमरापूर कमलपूर भामाठाण होत असलेला 178वा गंगागिरीजी महाराज अखंड हरिनाम सप्ताह प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या दंडकारण्य भूमीमध्ये गंगागिरी महाराज यांचा सप्ताह होत आहे. गोदावरी तीरी आपण प्रयागराज महाकुंभाची अनुभूती घेत आहोत. सप्ताहाच्या माध्यमातून भक्ती, ज्ञान, अन्नदानाचा एक प्रकारे महायज्ञच असतो. आपण सर्व त्या परमात्म्यासाठी हा तपस्या यज्ञ करत असल्याचं प्रतिपादन महंत रामगिरी महाराज यांनी केले. सुमारे 3 लाख भाविकांच्या उपस्थित भगवद्गीतेच्या 11व्या अध्यायातला 54 श्लोकावर बोलताना महाराज म्हणाले की मन बुद्धीच्या पलीकडे असतं. प्रत्येकाच्या आवडी भिन्न, संस्कार भिन्न आहेत. जगातील सर्वात पवित्र वस्तू ज्ञान आहे. ज्ञान हे प्राप्त करता येत नसून ते अंतरंगातून प्रकट होत असतं, हे शास्त्र सांगतं. परमात्मा हा अणुरेणूपेक्षा लहान तर विचार केल्यास आकाशा एवढा आहे. बुद्धी आणि ज्ञानाची देवता असलेल्या गणेशाबद्दल समाजात गैरसमज पसरवले जात आहेत, परंतु सबका मालिक एकच परमात्मा आहे. दुसऱ्यांचं ऐकून घेण्याची क्षमता ज्यांच्यात नसते ते जीवनात कधीच मोठे होऊ शकत नाहीत. ज्ञान प्राप्तीसाठी चित्तशुद्धीची गरज असते. त्यासाठी कामनाविरहित मन करावं, मनाला सुमन बनवावं, म्हणजेच परमात्मा आपल्या अंतरंगात वास करेल. कलयुगात आपल्याला वनात जाऊन हजारो वर्ष तप करणं शक्य नसतं, म्हणूनच सर्वसामान्य जीवानं सप्ताहातील ज्ञानदान, यज्ञदान, अन्नदान आणि परंपरा अनुभवल्या पाहिजेत. त्यासाठी योगीराज गंगागिरी महाराज, ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या सानिध्यात यावं लागेल. आणि या गोदातीरी प्रमुख प्रभू रामचंद्रानं अभयारण्यात वास्तव केलं, त्याच गोदाधामात योगीराज गंगागिरी महाराज, ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्यासारख्या संतांच्या सानिध्यात आपण ज्ञान, यज्ञ, अन्नदान यासारख्या परंपरा पुढे नेत आहोत. येथील आनंद, भक्ती, अध्यात्म, ज्ञानदान, अन्नदान भक्तिमय वातावरणात पाहून पंढरीचा पांडुरंग ही आज पंढरीत नसून याच ठिकाणी वास करत असेल, असं देखील महाराज म्हणाले. आज दिवसभर टँकरनं मोटार पाईप, लाखो लिटर आमटी आणि 200 ते 300 गावावरून आलेल्या सर्व धर्मीय घरातील ट्रॅक्टरच्या टेलरनं भाकरी हा आजचा अचंबा पाहून भाविक भारावून जात होते. या आमटी भाकरीमुळेच योगीराज गंगागिरी महाराज यांचा सप्ताह आज गिनीज बुक ऑफ इंडिया रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड केला गेला. आलेल्या भाविकांना सकाळी 10 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत भाविकांना महाप्रसाद वाटप सुरू असते. हेच या सप्ताहाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे.